badlapur जवळच्या सागाव इथं एका निवृत्त दाम्पत्यानं ओसाड माळरानात आंब्याची बाग फुलवली आहे. शासनाच्या मागेल त्याला शेततळं या योजनेतून त्यांनी आपल्या जागेत शेततळं खोदून घेतलं. त्यामुळं 6 एकरचा परिसर हिरवागार झालाय. नवी मुंबईत राहणाऱ्या कालिंदी सातव या निवृत्त शिक्षिकेनं आपल्या पतीच्या मदतीनं badlapur जवळच्या सागावात काही वर्षांपूर्वी 6 एकर माळरान जागा विकत घेतली. इथं पाण्याची कोणतीही सुविधा नसल्यानं शेती करणं अत्यंत अवघड होतं. त्यांना शेतीची आवड असल्यानं त्यांनी स्थानिक कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि मागेल त्याला शेततळं या योजनेच्या माध्यमातून आपल्या जागेत 25 बाय 20 फुटांचं शेततळं खोदून घेतलं. शिवाय शासकीय अनुदानातूनच 5 HPचा सोलार पंपही बसवून घेतला. या कामासाठी तालुका कृषी अधिकारी सिद्धार्थ क्षीरसागर, मुळगावच्या कृषी सहाय्यक अनिता मेहे, कृषी पर्यवेक्षक अनिल वडते, मंडल कृषी अधिकारी नामदेव शिंदे, सुवर्णा माळी यांनी विशेष सहाय्य केलं. पाण्याची व्यवस्था झाल्यानंतर सातव दाम्पत्यानं आपल्या जागेत 100 आंब्याची झाडं लावली. या फळबागेतून त्यांना शाश्वत उत्पन्न मिळणार आहे. याशिवाय त्यांनी आपल्या जागेत मिरची, वांगी, टोमॅटो असं भाजीपाल्याचं उत्पन्नही घेतलंय. एका निवृत्त दाम्पत्यानं ओसाड माळरानात फळबाग फुलून शेतीची कास धरल्यानं परिसरातील नागरिकांसह शासकीय अधिकाऱ्यांकडूनही त्यांचं कौतुक होतंय.
सुरुवातीला जे आहे की आम्हाला पाण्याचा फार मोठा प्रश्न होता, पण सरकारने आम्हाला आणि ह्या अनिता मॅडम ज्या आहेत त्या पण आमच्या संपर्कात आल्या, कृषी अधिकारी. मग त्यांनी विविध योजना आम्हाला समजावून सांगितल्या. मग त्यानंतर मग आम्ही हे तळ्याचे वगैरे योजना जी गव्हर्नमेंटच्या आहे सगळ्या आम्हाला व्यवस्थित मिळालेल्या आहेत आणि त्याच्यामुळेच आज आम्ही शेती करू शकतो. खरं सांगायचं म्हणजे पाणी भरपूर आहे. उन्हाळ्या याच्या पावसाळ्यामध्ये पूर्ण आमचा तलाव भरतो. त्या पाण्याच्या उपयोगावरच आम्ही शेवटी हे सगळे फळपिकं वगैरे त्याच्यावरतीच घेतलेले आहे. नंतर आता SRT मार्फत जे शेती केलेली आहे, भात केलेला आहे, नंतर त्याच्यानंतर हरभरा आहे, तो सुद्धा सगळा ह्या तळ्यामुळेच झालेला आहे.
सागाव हे Ambernath तालुक्यातील एकदम दुर्गम भाग आहे. या ठिकाणी विजेची व्यवस्था नाही आहे, त्यानंतर पाण्याची व्यवस्था नव्हती. तर शासनाने मागेल त्याला शेततळे योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेततळे दिले. या योजनेअंतर्गत जे शेततळे दिले त्यानंतर RKO योजनेअंतर्गत आस्तरीकरण दिलेलं आहे. यामुळे इथं लोकांना पाण्याची व्यवस्था झालेली आहे. या पाण्याच्या व्यवस्थेचा उपयोग करून लोकांनी इथं फळबागेची लागवड केलेली आहे. मागेल त्याला शेततळे योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 30 बाय 30 बाय 3ला या शेततळ्यासाठी साधारणतः 75,000 रुपये अनुदान मिळतं आहे आणि प्लास्टिक आस्तरीकरणला 87,000 रुपयेपर्यंत अनुदान मिळतं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.